मध्ये आपले स्वागत. राज्य महिला आयोगाने घेतली दखल. डॉक्टर विवाहितेच्या आत्महत्या प्रकरणी राज्य महिला आयोगाने दखल घेतली आहे. याबाबत सांगोल्याचे पोलीस निरीक्षकांनी पत्रही पाठवले आहे. या पत्रामध्ये राज्य महिला आयोगाने डॉक्टर रुचा यांच्या आत्महत्येप्रकरणी कौटुंबिक हिंसाचार व एम आर आय मशीन घेण्यासाठी माहेरून पैसे आण नाहीतर आत्महत्या कर अशा प्रकारच्या मानसिक त्रासाला कंटाळून विवाहितेने आत्महत्या केली. त्या घटनेनंतर आरोपीस अटक का केली नाही अशी बातमी प्रसार माध्यमातून प्रसारित होत आहे. हे प्रकरण गंभीर स्वरूपाचे असून आपल्या कार्यालयाशी संबंधित असल्याने या प्रकरणी गांभीर्य लक्षात घेऊन आपण आपल्या स्तरावर नियमानुसार चौकशी करून कारवाई करावी. केलेल्या कारवाईचा अहवाल महाराष्ट्र राज्य महिला आयोगास तत्काळ पाठवण्यात यावा असे पत्रात नमूद केले आहे.
या प्रकरणामधील सर्व घडामोडी आम्ही आपणापर्यंत सातत्याने पोचवत राहू. साप्ताहिक Anant Vichar News, Pandharpur.